ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील ग्रामीण भागात लॉज व्यवसाय कशासाठी? पोलिसांची कारवाई नसल्यामुळे लॉज व्यवसाय फोफावले. जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात लॉजिंग उभारण्यात येत आहे. ग्रामीण भागामध्ये लॉजिंग कशासाठी असा प्रश्न सुज्ञ नागरिकांमधून उपस्थित होतोय. या व्यवसायाला पोलीस प्रशासनाचे अभय असल्याची चर्चा होतीये.
शहरी भागामध्ये लॉजिंग व्यवसाय बऱ्यापैकी चालतो, मात्र अलीकडच्या काळात ग्रामीण भागामध्ये लॉजिंग व्यवसाय भरभराटीला आला आहे. अनेक ठिकाणी लॉजिंग व्यवसायाच्या नावाखाली इतर कारनामे सुरू असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. अशा लॉजमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची नोंद रजिस्टरमध्ये ठेवणं आवश्यक आहे. मात्र बहुतांश लॉजमध्ये रजिस्टरमध्ये नोंद न करताच अनेक जण वास्तव्यास असतात. अशा लॉज व्यावसायिकांकडून तास दोन तासाकरिता हजारो रुपये उकळले जात आहेत. अनेक जण चोरी चोरी चुपके चुपके या ठिकाणी वास्तव्य करून मागणीप्रमाणे भाडे देत असल्यामुळे लॉज मालक मालामाल झाले आहेत. यामुळे जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील ग्रामीण भागामध्ये लॉजची संख्या मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. दरम्यान जयसिंगपूर शहराबरोबरच पोलीस ठाणे हद्दीतील महामार्गावर तसेच ग्रामीण भागामध्ये लॉज व्यवसाय फोफावला आहे. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी वास्तव्यास राहणाऱ्यांची नोंद असलेले रजिस्टर किती वेळा चेक केला आहे? या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्यांची चौकशी केली आहे का? या ठिकाणी जयसिंगपूर शहरातील काही माजी लोकप्रतिनिधी देवाणघेवाणीची प्रक्रिया पार पाडत असतात. याबाबत पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलणं गरजेचं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.